नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तीस जुलै दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या देशाने अलीकडेच दूरसंचार आणि संशोधन उपग्रह नाहिद दोन प्रक्षेपित केलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी इराण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इराण या देशाने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो नाहिद दोन नावाचा जो काही उपग्रह आहे, संशोधन उपग्रह म्हणजेच रिसर्च सॅटेलाइट आहे, तो या ठिकाणी कम्युनिकेशन अँड रिसर्च सॅटेलाइट आहे, दूरसंचार आणि संशोधन उपग्रह आहे. नाहिद दोन असं त्या या ठिकाणी उपग्रहाचं नाव आहे, ते या ठिकाणी प्रक्षेपित केलेलं आहे. क्लिअर? आता बघूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. काही जणांच्या कमेंट काय येत आहेत की सर व्हिडिओ थोडासा फास्ट होत आहे. लक्ष द्या, आजचा व्हिडिओ मी जो काही पद्धतीने बनवत आहे, ज्या स्पीडने बनवत आहे, आजचा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आजच्या व्हिडिओ एवढी स्पीड ठेवायची का नाही एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आज नक्की सांगा. म्हणजे आजची स्पीड कशी वाटते एवढंच मला आवर्जून तुम्ही फीडबॅक द्या. फास्ट आहे, स्लो आहे की बरोबर आहे एवढंच या ठिकाणी मला आज कमेंट करून सांगा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक लिहून घ्या. अमादेर परा अमादेर समाधान म्हणजेच आमचा परिसर आमचा समाधान नावाची योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पश्चिम बंगाल, वेस्ट बेंगॉल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पश्चिम बंगाल या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी अमादेर परा अमादेर समाधान नावाची योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा उद्देश स्थानिक किरकोळ समस्या ओळखणे आणि त्याचे त्वरित या ठिकाणी निराकरण करणे हा याच्या मागचा एकमेव पर्पज आहे. कोणत्या राज्यामध्ये ही योजना सुरू करण्यात आली? पश्चिम बंगाल. तर लगेच सुरुवातीलाच आपण पश्चिम बंगालवरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, या राज्याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी, सलग तिसऱ्या वेळेस मुख्यमंत्री झालेले आहेत. राज्यपाल आहेत सी व्ही आनंदा बोस आणि राजधानी आहे कोलकाता. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सुंदरवन, गोरुमारा आणि जलदपारा आणि तीन महत्वाचे धरण आहेत फरक्का, दुर्गापूर आणि कागजबाटी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार, स्टार मार्क करून ठेवा. शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी कृषी समृद्धी योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली योजना आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी कृषी समृद्धी योजना या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. सरकारने शाश्वत पद्धतींद्वारे शेतीचे उत्पन्न वाढवण्याच्या उद्देशाने पंचवीस हजार कोटी रुपयांची कृषी समृद्धी योजना सुरू केली आहे. दुसरा पॉईंट, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी उत्पादन खर्च कमी करणे आणि उत्पादकता वाढवणे याच्यावरती लक्ष केंद्रित करणारी ही योजना या ठिकाणी डिक्लेअर केलेली आहे, जाहीर केलेली आहे. पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपल्या राज्याबद्दल देखील आपण चर्चा करूया. आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. याच दिवशी गुजरात या राज्याची देखील स्थापना झाली आणि हाच दिवस आपण या ठिकाणी इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्वाचे धरण उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न. ऑपरेशन महादेव नावाचे एक ऑपरेशन नुकतंच राबवण्यात आलं. तर हे ऑपरेशन कोणत्या राज्याच्या अंतर्गत किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत राबवण्यात आलेलं आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत ऑपरेशन महादेव या ऑपरेशनला या ठिकाणी राबवण्यात आलेलं होतं. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. या ठिकाणी काही भटकी कुत्री होती किंवा या ठिकाणी मूर्ख नालायक माणसं होते, त्यांची नावे लक्षात ठेवा. नावे लक्षात ठेवायची बिलकुल गरज नाही, तरी पण मुस्या, अफगाण्या, जिब्राण्या अशा प्रकारची तीन दहशतवाद्यांची याच्यामध्ये नावे आहेत, त्यांना या ठिकाणी ठार मारण्यात आलेलं आहे. दुसरा पॉईंट, तिघेही ए श्रेणी लष्कर ए तैयबचे कमांडर होते. भारतीय सैन्य, सी आर पी एफ आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी संयुक्त ऑपरेशन राबवून या तिन्ही माकडांचा, या तिन्ही दहशतवाद्यांचा या ठिकाणी खात्मा केलेला आहे. उगाच माकडांना कशाला दोष द्यायचा, बरोबर का नाही? तर हे दहशतवादी होते, त्यांचा या ठिकाणी खात्मा केलेला आहे. कोणी? तर या ठिकाणी आपल्या भारतीय सैन्याने, सी आर पी एफ जवानांनी आणि जम्मू काश्मीरमधील आपल्या पोलिसांनी. ठीक आहे, ऑपरेशन महादेव असं या ऑपरेशनचं नाव होतं. अशाच प्रकारचे बाकीचे जे काही वेगवेगळे ऑपरेशन्स राबवण्यात आलेले आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. ऑपरेशन रायझिंग लायन इस्रायलने इराण देशाच्या विरुद्ध केलं होतं. ऑपरेशन सिंधू इस्रायल आणि इराणमधून भारतीय विद्यार्थ्यांना परत आणण्यासाठी. ऑपरेशन बशायर अल फतह इराणने अमेरिकेच्या ऑपरेशन मिडनाईट हॅमरच्या विरोधात केलं होतं. ऑपरेशन बिहाली लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ऑपरेशन चक्र फाईव्ह केंद्रीय अन्वेषण ब्युरोद्वारे सायबर गुन्हे व डिजिटल अटक घोटाळ्यांच्या विरोधामध्ये. ऑपरेशन मेलॉन नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोद्वारे ड्रगच्या विरोधात. ऑपरेशन शिवा भारतीय लष्कराच्या मार्फत अमरनाथ यात्रेची सुरक्षा व सुरळीत आयोजन करण्यासाठी.
ऑपरेशन कलानेमी उत्तराखंडमध्ये ढोंगी लोकांवर कारवाई करण्यासाठी आणि ऑपरेशन महादेव जम्मू काश्मीरमध्ये करण्यात आलं ऑपरेशन लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, भारत आणि कोणत्या देशादरम्यान बोल्ड कुरुक्षेत्र हा जो काही संयुक्त लष्करी सराव आहे, आपण पहा काल काय पाहिला होता तर नौदल सराव आपण काल पाहिला होता सिंगापूर आणि भारत दरम्यान, त्याचं नाव काय होतं? सिम्बेक्स नाव होतं. आणि आजही या ठिकाणी पर्याय क्रमांक ए सिंगापूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या देशासोबत या ठिकाणी लष्करी सराव आणि या लष्करी सरावाचं नाव आहे बोल्ड कुरुक्षेत्र आणि नौदल सरावाचं नाव आहे सिम्बेक्स, जो की सिंगापूर देशासोबतच असतो. या दोघांमध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. दोन्ही प्रश्न या ठिकाणी सरावाबद्दल आहेत. तर भारतासोबत मग अन्य वेगवेगळे जे काही सराव होत असतात त्याच्यावरती चर्चा करूया वेगवेगळ्या देशांसोबत. लिहून घ्या, ऑस्ट्रा हिंद होते ऑस्ट्रेलियासोबत, धर्मा गार्डियन, वीर गार्डियन, जिमेक्स, शून्य फ्रेंडशिप हे होते जपानसोबत, सूर्यकिरण नेपाळसोबत, युद्धाभ्यास तारकश, टायगर ट्रम्प, कोप इंडिया, सॅल्वेक्स हे अमेरिकासोबत, गरुडा शक्ती इंडोनेशियासोबत, डस्टलिक उझबेकिस्तानसोबत, फ्रिंजेक्स फ्रान्स देशासोबत, इंद्र अविया इंद्र, इंद्र नौदल रशियासोबत, अजय योद्धा कोंकण, इंद्रधनुष कोंकण शक्ती युकेसोबत, सायक्लॉन इजिप्तसोबत, नसीम अल बहर ओमानसोबत, अग्नियोद्धा सिंगापूरसोबत आणि काझिंद कझाकिस्तान देशासोबत. पुढचा प्रश्न, रवांडा नावाचा देश आहे, त्या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रोनाऊन्सिएशन थोडंसं अवघड आहे, लिहून घ्या. पर्याय क्रमांक डी जस्टिन सेनगी युम्बा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जस्टिन सेनगी युम्बा असं त्यांचं नाव आहे. लक्षात तुम्ही एवढंच ठेवायचं आहे, रवांडाचे नवीन पंतप्रधान जस्टिन झाले आहेत असं जरी लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. ज्या देशाची राजधानी किगाली आहे आणि वर्तमानमधील अध्यक्ष आहेत पॉल कागामे. ठीक आहे, प्रश्न आहे देश आणि त्या देशाचे नवनियुक्त पंतप्रधानांबद्दल. तर बाकीचे जे काही लेटेस्ट वेगवेगळे या ठिकाणी पंतप्रधान नियुक्त करण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या कंट्रीजचे, देशांचे, त्याच्यावरती चर्चा करूया. लेबनॉनचे नवीन पंतप्रधान बनलेत नवाफ सलाम, आयर्लंडचे बनलेत मायकेल मार्टिन, कॅनडाचे बनलेत मार्क कार्नी, ऑस्ट्रेलियाचे बनलेत अँथनी अल्बानीज, सिंगापूरचे बनलेत लॉरेन्स वोंग, येमेनचे बनलेत सालेम बिन ब्रेक, सुदानचे बनलेत कामिल अल तय्यब इद्रिस, पोर्तुगालचे बनलेत लुईस मॉन्टेनेग्रो, युक्रेनचे बनलेत युलिया स्वेरिडेन्को आणि रवांडाचे बनलेत जस्टिन सेनगी युम्बा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, साजा व्हायरल हा पावसाळी सांस्कृतिक महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? ट्रेंडिंगमध्ये सध्या चालू आहे, त्याच्यामुळे विचारला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक सी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत हा या ठिकाणी साजा व्हायरल हा जो काही पावसाळी सांस्कृतिक महोत्सव आहे, फेस्टिवल आहे, तो या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. तमिळनाडू ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी, राजधानी आहे चेन्नई. चार महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मन्नर, मरिंची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्वाचे धरण आहेत मेत्तूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, वन्स एलिफंट्स लिव्ड here या कादंबरीसाठी पेन ट्रान्सलेट पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गीतांजली श्री हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या म्हणजे लक्षात येईल. डेझी रॉकवेल यांनी इंग्रजीत अनुवादित केलेले त्यांचे नवीनतम काम वन्स एलिफंट्स लिव्ड here यांना युके स्थित मानवाधिकार आणि साहित्यिक संघटना इंग्लिश पेन कडून पेन ट्रान्सलेट पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आला आहे. गोष्ट महत्वाची आहे, पुरस्कार महत्वाचा आहे आणि व्यक्ती देखील गीतांजली श्री असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राचे सौर वादळांपासून संरक्षण करण्यासाठी कोणत्या अंतराळ संस्थेने T R A C E R S नावाची मोहीम कॅम्पेन या ठिकाणी सुरू केलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नासा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, T R A C E R S याचा फुल फॉर्म काय? Tandem Reconnection and Coupled Electrodynamics Reconnaissance Satellites Mission असं याचा फुल फॉर्म आहे, बरोबर. या ठिकाणी पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राचे सौर वादळांपासून संरक्षण करणे एकमेव याच्या मागचा हा एम आहे, उद्दिष्ट आहे. हे अभियान पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्र आणि सौर वादळांमधील परस्पर वादांचा अभ्यास करेल, त्याच्यासाठी हे कॅम्पेन सुरू केलेलं आहे. कॅम्पेन सुरू केलं आहे नासाने. फुल फॉर्म आहे National Aeronautics and Space Administration. स्थापना झाली एक ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्नला. संस्थापक आहे ड्वाइट डी आइन्सहावर, प्रशासक आहेत बिल नेल्सन आणि मुख्यालय आहे Washington D C, United States of America या ठिकाणी. पुढचा प्रश्न, पाणथळ प्रदेशांवरील रामसर कन्व्हेन्शनची कॉप फिफ्टीन परिषद कोठे आयोजित केली जात आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी व्हिक्टोरिया फॉल्स झिम्बाब्वे या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, कॉप फिफ्टीन कशाची? पाणथळ प्रदेशांवरील रामसर कन्व्हेन्शनची कॉप फिफ्टीन परिषद आयोजित केली जात आहे. पुढचा प्रश्न, शास्त्रज्ञांनी पहिल्यांदाच पाहिलेला ग्रह निर्मितीचा सर्वात जुना टप्पा कोणत्या ताराभोवती या ठिकाणी आढळलेला आहे किंवा होता? तर पर्याय क्रमांक C Hops three one five, बरोबर. या ठिकाणी हे लक्षात ठेवायचं आहे, H O P S Hops three one five, बरोबर. तर शास्त्रज्ञांनी पहिल्यांदाच पाहिलेला ग्रह निर्मितीचा सर्वात जुना टप्पा हॉप्स थ्री वन फाईव्ह ताऱ्याभोवती होता. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण डब्ल्यू टी ए एकेरी सामना जिंकणारी दुसरी सर्वात वयस्कर महिला खेळाडू ठरलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी व्हीनस विल्यम्स असं त्यांचं नाव आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, झारखंड राज्य पर्यटनासाठी ॲज अ ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? झारखंड म्हणले की लक्षात ठेवायचं पर्याय क्रमांक ए एम एस धोनी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर M S D M S Dhoni यांना या ठिकाणी झारखंड जे काही स्टेट टुरिझम आहे झारखंडचं त्याच्यासाठी ॲज अ ब्रँड अँबॅसेडर म्हणून एम एस डी यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस इंटरनॅशनल टायगर डे कोणत्या दिवशी साजरा करण्यात आलेला आहे? वीस जुलै, बावीस जुलै, पंचवीस जुलै की एकोणतीस जुलै? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि एस बी आय स्थापना दिवस. दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये पाच जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?